रूमवर राहणं भारी का घरी राहणं भारी बाई?
घरी.
घरीच राहणं म्हणजे योग्य, आईबापाच्या धाकात.
हे कुठल्या गोष्टीचं टेन्शन नसतं, म्हणजे कुठं जेवायला भेटणं म्हणा किंवा उपाशी राहणं म्हणा.
कधी कधी पैसा नसतो, सगळ्याच गरजा आपल्या इथं फुलफिल होतात असं नाही.
घरच्याच्या शिवाय ऐकायला आम्ही कान तसेच आमचे कधी कधी.
खरंच एवढं वाईट असतं का मेसचं जेवण?
काय तर सोडा वगैरे सगळेच मिक्स.
आईच्या हातची चव ती आईच्या हातची चव.
नमस्कार मंडळी, आजचा VishayViral तर तुम्हाला कळालाच असेल. तर बघूयात रूमवर राहणारी पोरं भारी का आपल्या घरी राहणारी पोरं भारी माझ्यासारखी. चला, रूमवर राहणं भारी का घरी राहणं भारी बाई?
घरी.
घरी.
तुला काय वाटतं दादा?
घरीच.
तुला?
घरीच. घरचं वातावरण चांगलं असतं, इकडं बाहेर राहणं अवघड आहे.
रूमवरच.
किती अवघड आहे आता कपडे धुवायची पहिली गोष्ट, मेसचं जेवण ते कसं जेवण विचित्रच असतं नाही का. मग ते ना घरी घरचं जेवण उत्तम असतं नाही का.
जे बाहेर राहून आपल्याला जे प्रेम भेटत नाही ते घरी राहून 100% भेटतं. हे कुठल्या गोष्टीचं टेन्शन नसतं, म्हणजे कुठं जेवायला भेटणं म्हणा किंवा उपाशी राहणं म्हणा, कुठल्या अभ्यासाचं टेन्शन नसतं. एक आईवडिलांचं जास्त लक्ष नसतं, मुलगा असतो बुवा एकदम सुखी राहतं माणूस घरी.
घरचे कसं इमोशनल टच असतो घरी, जे जे आपण मित्रांसोबत आपल्याला वाटतं एन्जॉय करावं ते घरच्यांसोबत एन्जॉय करायला कधी भेटत नाही. कारण कसं आपण इकडनं आल्यानंतर तिकडनं आल्यानंतर कसं एकदम फ्री आलेलं असतं, इथं कोणाला रिस्ट्रिक्शन नाही, काय नाही काय नाही, फिरा एन्जॉय करा. पण कसं तेच आपल्याला फॅमिली सोबत जायचं असतं, पण तो आपल्याला जो मित्रांबरोबर एन्जॉय करायचा असतो तो भेटत नाही, करता येत नाही.
कसं असतं माहिती आहे का, जिम्मेदारी असते प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्यामध्ये, तर प्रत्येकाला घरी राहणं म्हणजे पॉसिबल नाही.
काय असे हालच रूमवर राहणं म्हणजे मेस झालं, हे झालं, ते झालं, परत ज्या इकडे खर्च दुसरा वेगळा खर्च, घरी जास्त म्हणजे खर्च नाही आहे जास्त, पैसे बिशे घरच्यांचे हे करावं लागतं, पैशा पाण्याचा विचार करावा लागतो.
कधी कधी पैसा नसतो, सगळ्याच गरजा आपल्या इथं फुलफिल होतात असं नाही. घरी असल्यावर पप्पा मला हे पाहिजे, आई मला हे पाहिजे, सगळ्या गोष्टी मिळतात.
तसं विचार केला तर घरीच राहणं चांगलं आहे, पण एक शिकण्यासाठी वगैरे रूमवर राहावं लागतं.
म्हणजे माझं म्हणणं आहे की घरीच राहणं म्हणजे योग्य, आईबापाच्या धाकात त्याच्यात राहतं माणूस, व्यवस्थित राहतं.
रिस्ट्रिक्शन्स भरपूर असतात घरी, तसं रूमवर आलं म्हणजे आपण आपल्या मनाचा राजा, फुल फ्रीडम.
फ्रीडम म्हणजे काय बरं नक्की नाही का? सगळ्यांकडून ऐकतो फ्रीडम भेटतो नाही का, फ्रीडम म्हणजे काय नक्की?
फ्रीडम म्हणजे आत्ता मी मागच्या आठवड्यामध्ये याला गेलो होतो गणपतीपुळेला, पण घरी सांगितलं मी लायब्ररीत आहे, माझी एक्झाम आहे आणि एक्झाम मध्ये थोडंसं कसं एक्झाम म्हणून घरी मला काय फोन करू नका, डिस्टर्ब काय करू नका, मी अभ्यास जास्त करणार आहे. आणि गणपतीपुळेला फिरून आलो होतो.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
फ्रीडम म्हणजे मनासारखं वागता येतं ना. घरचे कसं बंधनात असतं, घरचे कामं सांगतात, आपण म्हणते करावंच लागतं, तर काय केले नाही केलं तर शिव्या खावं लागतं. तसं इथं कोणी सांगणार नाही, ऐकणार नाही ना. आणि जरी कोणीतरी शिव्या दिल्या तरी आपण त्याला दोन घोड्याला मोकळं होऊ शकतो, का कोणाचं हे नाही ना, बंधन नाही ना.
मोकळं टेन्शन.
नाही, फ्रीडम तसा विचार केला तिथं विचारणारं कोणी नसतं. घरचे दर महिन्याला एक मंथली ठरलेले असतात, पैसे तेवढे टाकतात. मग इथे एक तर विचारणारं कोणी नसतं.
मॅरिड म्हणल्या विषयच नसतं. आता रूमवर राहतो तो एकदम एन्जॉय, बॅचलर लाईफ जगत असतो. घरी गेलो जो मॅरिड आहे त्याचं कसं, घरी आई वडिलांचं तर असतं बाबा लवकर ये लवकर ये, बायकोचं 7च्या आत घरात, विषयच नाही.
पुढचा अनुभव भावाला आत्ताच आहे नाही का?
नाही नाही, मी मॅरिड आहे वैयक्तिक, 7च्या आत घरात बाई,
बापरे, चला चला, दरवाजा खोलला की निघाला भाई नाही का?
विषयच नाही.
असं फ्रीडम आहे ना, आम्हाला पाहिजे ना तो घरी राहणार पोरांना, मग तुम्हाला तो आहे ना.
नाही, कशाचा फ्रीडम आहे? इथे हाताने कपडे बिपडे सगळं हाताने धुवावं लागते. जेवायचे वांदे, सगळे वांदे.
नाही, कशाच फ्रीडम, तर लय अवघड आहे बाहेर राहणं म्हणजे.
अवघड आहे.
घरी राहून जी गोष्ट करू शकत नाही ती रूमवर येऊन करू शकतो. म्हणजे एक चांगल्या गोष्टी, चांगल्या गोष्टी, <laughs> चांगल्या गोष्टी.
चांगल्या गोष्टी, चांगल्या गोष्टी. हा,
जर शेजारचा आपला अभ्यास करतो तर आपण का अभ्यास नाही करायचा?
पेमेंट करायला.
म्हणजे फ्रीडम विचार केला तर 100% फ्रीडम आहे रूमवरती, पण घरच्यांच्या जबाबदारी असतील ना, एक घरच्यांचं एक स्वप्न डोळ्यासमोर असेल ना, तर फ्रीडम माणूस करत म्हणजे फ्रीडम त्याला काही घेणं देणं नसतं. तो उठता वाजता त्याला फक्त घरच्यांचं स्वप्न आठवतात की अरे हा माझे घरचे ह्यावेळी काय करत असतील. हा एखादं जर 3 वाजता जर कुठंतरी अभ्यास करतोय आणि त्याला झोप आली तर तो विचार करतो की अरे नाही, माझे वडील कुठंतरी आज रानात कुठंतरी शेतात पाणी देत असतील.
घरी आई वडील नाहीत सोबत, कोणीच नाही. जेवण वगैरे परत कपडे वगैरे सगळं.
जेवण वगैरे प्रॉपर पाहिजे.
हा, दुसरं काय भेटत नाही. फ्रीडम आहे पण म्हणजे हे नाही ना, मजा मजा नाही, मजा नाही, त्याचा वापरच करता येत नाही फ्रीडमचा.
हे नाही मजा वापरता येत नाही त्याचा, वापरच करता येत नाही.
बाहेर राहणं म्हणजे किती अवघड आहे, म्हणजे आपलं स्वतःचं करिअर करणं म्हणजे किती म्हणजे लय अवघड आहे.
पण जे आपण घरच्या वातावरणामध्ये तयार होतो ना, ते रूममध्ये कधीच नाही. तुम्ही फक्त हसी मजाक त्याच्यामध्ये तुमचा जास्त टाइम जाईल. पण घरी जे तुम्ही शिस्तीमध्ये चाललाय, आईचं दडपण असतं, वडिलांचं दडपण असतं, त्या दडपणामध्ये जे तुम्ही गोष्टी म्हणजे 4 गोष्टी जास्त करताल तर रूमवर आल्यानंतर 2 गोष्टी कमी होतात. आणि जे तुमचा गोल आहे तो घरी जो पूर्ण सेट होऊ शकतो तो रूमवर राहून नाही सेट होऊ शकत.
सिगरेट घ्या, कुठं दारू प्यायला जा, मग एक कुठंतरी आपलं झुलत झुलत यायचं, झोपायचं. त्यांना माहिती इथं कोणी विचारणार नाही, म्हणजे घरच्यांचा पैसा एकदम वेस्टेज घालवायचा.
ते फ्रीडम काहीच वगैरे खरं नसतं. जसं जसं वय वाढत चालतं तसं जिम्मेदारीचे धक्के खायला भेटते. जमाना कसा वागतो आपल्या संग, कसं म्हणजे इमॅजिन करायला भेटतं. घरच्याच्या शिवाय ऐकायला आम्ही कान तसेच आमचे कधी कधी की कसं वाटतं की सकाळी उठल्यावर आपापल्या सकाळी उठायचं. आमचं कसं आता ग्राउंड पोलीस भरतीचं आहे, सकाळी 4ला उठायचं, राऊंडला जायचं, परत यायचं, आवरायचं, परत रूमवर जायचं. म्हणजे ते दररोज दररोज ते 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 सगळं वय वाढत चालतं. परत भरतीचं वय निघून जातं, म्हणजे एकदम तणाव येतो. घरी राहणं लय भारी, म्हणजे आईवडिलाला धरून सरून चाललेलं, शेती बिती केलेलं एकदम योग्य.
लय भारी म्हणजे सगळं.
मग ते आठवले की माणसाला त्यावेळी मग झोप पण येत नाही की बाबा नाही, माझे घरचे यावेळेस काय करत असतील आणि मग मी आलो आहे एक काय टाइमपास करायला आलो आहे का घरच्यांच्या स्वप्नासाठी आलो आहे, हा विचार आला तर 100% फ्रीडम हा नको वाटतो माणसाला त्यावेळी.
रूममध्ये आल्यानंतर नाही का सगळ्यात भारी गोष्ट काय भेटली बरं तुम्हाला? ए भाऊ चल जाऊन दे, बाकीच्या 10 गोष्टी मला नाही जमत आहेत, माझे भंगार भेटलं, पण ही गोष्ट मला भारी भेटली रूमवर आल्यानंतर.
मित्र.
मित्र भेटले रूमवर.
तेच ना, मित्र पाहिजे ना, मित्र असल्यानंतर सर्व काही.
जे मित्र म्हणजेच मला सगळं काय वाटतं की हा मी एक वेळेस मला घरी तुम्ही एक महिनाभर 2 महिने ठेवलं मी तिथं नाही होणार, पण मला एक ॲडजस्ट म्हणले ना, अरे तुला वर्षभर मित्रांमध्ये राहायचे, तुझे 4 मित्र आणि तू कुठेतरी लांब जाऊन राहा, तर ते बॅचलर लाईफ मला लहानपणापासून भिनलेलीच आहे शरीरात माझ्या.
होती का याच्या आधी सवय होती कपडे धुवायची वगैरे काही?
कशा सवय होती कशाची काय.
आता किती दिवसातून कपडे धुतो बरं?
का धुवा लागत तिथं आठवड्यातून एकदा.
बराच वेळा अंडरपॅन्टीला साबण तसाच राहिला होता.
आता बाहेर राहिल्यावर हाताने धुवावंच लागते, आता काय शेवटी पर्याय नाही आता धुवायला.
बरं, एखाद दिवस नाही धुतलं तर मग काय सेंट बिंट परफ्यूम बिरफ्यूम
सेंट बिंट मारून मग हिंडतातच पोरं.
आठवड्यात नाही धुतले 15 दिवसांनी एकदा धुवावंच लागते, त्याला पर्याय नाही. नाही तर मग सेंट आहेच आपला पर्याय दुसरा.
आपला हाच आत्मगंध आहे नाही का, टेन्शन नाही दररोजचा.
मुलांचा रविवारचा वार ठरलेला असतो, एक सकाळपासून चालू होतं, अरे थोड्या वेळाने धुवू, दुपारी धुवू, 4 वाजले तरी कपडे शनिवारी भिजू टाकलेले असतात, मग ते कपड्याचा अर्धा कलर त्या पाण्यात उतरतो. मग रविवारी कुठंतरी 4-5 नंतर कुठंतरी बाबा अरे हा आता उद्या घालायला लागतील, सोमवारी आपण सगळेच धुतलेले आहेत, मग रविवारी कुठंतरी संध्याकाळी एक त्याला मुहूर्त लागतो.
कपडे म्हणजे आम्ही कसे ग्राउंडचे कपडे धुतच नाही, नुसते पाणी टाकायचे सकाळी, साबण टाकायचे थोडेफार, हेसळून हेसळून घ्यायचे दररोज, 2 दिवसाला 3 दिवसाला धुवायचे.
माझं मोठेपणा सांगत नाही, पण मला कपडे एकदम लेडीजपेक्षा चांगले धुवायला आवडतात की बाबा आपल्यालाच घालायचं, उद्या स्वच्छ राहिले पाहिजे.
रूमवर राहता म्हणलं कसं आमच्यासारखे पोरं असतात भाई, ते म्हणतात तुम्हाला की भाई होईन का काही सोय रूमवर नाही का, भाई पार्टी करायची, अशा आहेत का तुम्हाला भेट?
हा मित्र भेटणारे आहेत. आता 2 प्रकारच्या सोय असतात, आता तो कोणती डिमांड करतो त्यावेळेस.
वातावरण बघून ठरवता येतं समजा.
म्हणजे वातावरण
हा, आता 13 मुलं असल्यानंतर तुम्ही समजू शकता रूम मध्ये जागा होईल की नाही होईल.
तू खाण्यापिण्याबद्दल माझ्यापाशी निम्या रात्री ये, तुला मदत होईल, पण बाकी गोष्टीसाठी आपल्याकडून सपोर्ट नसायचा.
पोरं 15-15 दिवस रूम झाडीत नाहीत, असं ह्याचे त्याच्यावर भांडणं होते झाडण्यावर.
होते झाडण्यावर. तुला काय वाटतं?
काय एकामेकावर ढकलायचं फक्त की तू झाड मग मी झाडतो.
मग एक जण असतो त्यातला असं की भाई त्याच म्हणतोय भाई जाऊन द्या मी करतो नाही
एखादा असतोच मग गपचिप ते झाड उचलणार झाडणार,
तो झाडून घेतो प्रॉपर नाही का.
या वर्षी हातरूनची घडी काढली की डायरेक्ट पुढल्या वर्षी ती हातरूनची घडी ते होणार.
हे होणार,
हा, रूम चेंज करा टायमाला ते हातरून आहे असंच राहणार आमचं.
एकदा गणपती बसवला का
बसवलाच, कायमचाच बसवला.
महादेव तो आमचा रूम पार्टनर कंटिन्यू, काही झालं तरी तो रूम साफ करणार. माझा वारा जरी असेल ना, माझा वार कधी उगवतच नसायचा.
साफसफाईवरून वादावादी होते का मित्रांमध्ये नाही का?
नाही, साफसफाईवर नाही, एका विचाराची मुलं असतील ना तर नाही होत, कारण की प्रत्येकाचं वार ठरवून, म्हणजे माझ्याकडे तरी आता मी माझ्या फ्लॅटमध्ये मीच हँडल करतो सगळं. सोमवारी मी घेतोय, सुरुवात मी मोठा आहे ना माझ्यापासून करतोय, प्रत्येक काम मी करतोय. मंगळवारी तुला, बुधवारी तुला, गुरुवारी तुला, तुम्हाला करावं लागणार.
वारबीर फक्त नावाला येतं, तसे कामाशिवाय देऊनच होते.
ते तर बरोबर आहे नाही का?
आता कधी कधी आमच्या रूममध्ये राहण्याची कॅपॅसिटी 4 जणांची आहे, पण आम्ही राहतोय 7 लोक, 8 लोक राहतोय.
आम्ही 6 जणांची परमिशन मध्ये 9 जण राहिलेलो आहे.
अरे बाप, <laughs> 3 जण एक्स्ट्रा डायरेक्ट.
3 जण एक्स्ट्रा. हा.
पण 8 लोकांमध्ये एक वेळेस रूम मालक आलता, करायचं काय करायचं काय,
धनंजय माने येथेच राहतात का?
विचारायला आले किती जण आहे तुम्ही, आम्ही 2 जण टॉयलेट मध्ये लपलो होतो.
बापरे, स्किल.
विषय.
अहो 5-6 जण नाही, म्हणजे 4-5 5 6-6 जण ॲडजस्ट केलेले आम्ही रूममध्ये.
बापरे, 7 जण.
6-7-7 जण रूम भाडं म्हणजे आमचं फ्युचरमध्ये 4 जणांचं राहतं, तसं आम्ही 8 जण ॲड करतो. तर तसं रूम भाडं पण कमी येतं.
किती वेळा कढईत चहा बनवलेला आहे नाही का?
कढईत नाही बनवला बरं का, पण एक वेळ झालं होतं, सगळेच भांडे खरकटे होते, कशात बनवायचा कशात बनवायचा, आम्ही पार जाऊ द्या.
नाही नाही, सांगा सांगा, ऐकायचंय प्रेक्षकांना.
<laughs> आपला पाण्याचा मग असतो का त्याच्यामध्ये केला होता, कढई लांबच राहिली.
जगात चहा, जगात चहा.
जगात चहा.
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ, ये दुनिया बहुत खराब है माँ।
रूमवर कसे माझ्याकडे 2 मित्र असे आहेत, रात्री त्यांचं चालू असतं बाबू बच्चू, अरे बाबू बच्चू कसलं घरून दिलाय तुला डुच्चू, आधी नोकरी मग छोकरी, नोकरी आहे तर छोकरी आहे, तू आज अभ्यास करशील तर पुढे तुझ्या मागे 10 पोरी, आज एकी मागे पळशील तर 10 नोकऱ्या घालून बसशील.
हा, हे भारी होतं आधी तो. हे खरं बोलला बाई.
विषयच नाही.
तुम्ही जेव्हा रूमवरून घरी जाता तुम्हाला ती पाहुण्यासारखी ट्रीटमेंट भेटते का मग?
हा.
फुल मग जेवण बिवण पलंगावर भेटत असं निवांत नाही का आराम.
हा, जेवण बिवण मस्तपैकी. हा.
मग घरी आल्यावर पंचपक्वानाचं जेवण असतं, विषयच नाही.
वा.
आणि जे घरी गेल्यावर आई बाबांना पण जे फील होतं, बऱ्याच दिवसातून मुलगा आलाय, त्यांना पण थोडंसं बरं वाटतं, एक इमोशनल टच असतो त्यांना पण.
यायच्या आधीच जर घरी कळालं की बाबा हा आपला मुलगा दुपारी येतोय, तर आवडीचं जेवण वगैरे आधीच बनवलेलं असतं. मग सकाळी झोपेतनं उठला, मग त्याचं काय दातवीत घासून घासून होईपर्यंत त्याला चहा वगैरे समोर आणून देणं. एक 2 दिवस तर कुठलं म्हणजे असं एकदम नवीनच आहे, म्हणजे काही एक टेन्शनच नाही बाबा, तू फक्त तुझा जन्म हा चांगल्यासाठी झाला हे दाखवलं जातं.
फक्त 2 दिवस, 2 दिवस म्हणजे परत मग आपलं काम, शेती वगैरे, परत ते शिव्या टुमणे, मग ते खाऊन खाऊन कटाळ, परत आपलं वाटतं रूमच बरं.
त्याच्यानंतर परत परत यायचं म्हणजे एक तरसलेले कान असते ते शांत करून घरी यायचे.
<laughs> शांत होते तर परत इकडे यावं लागत आपल्याला. हो, असंच आहे.
आणि इकडच्यापेक्षा तरी वैयक्तिक घरी किती दिवस राहिले तर घरची ट्रीटमेंट चांगलीच भेटते एकदम.
बरं मग ते
हा.
बरं काय आठवतं बरं घरचं सगळ्यात जास्त?
जेवण.
घरचं जेवण, दुसरं काय आठवणार आहे.
जेवण.
जेवण तर क्षणोक्षणी आठवणार ना, आईच्या हातची चव ती आईच्या हातची चव, पिठलं भाकर आईच्या हातची.
आईच्या हातची चव. म्हणजे पिठलं भाकरी का असं पण आईच्या हातची म्हणलं. पण मेसचं जेवण खरंच एवढं वाईट असतं का मेसचं जेवण?
काय त्या सोडा वगैरे सगळेच मिक्स. जेवताना भरल्यासारखं वाटतं आणि उठलं की भूक लागते.
ते 100% खरं आहे.
मग तुम्ही खस काय खाता नाही का?
खावं लागतं आता बाहेर राहायचं म्हटल्यानंतर, काहीतरी आयुष्यात कमवायचं म्हटल्यानंतर आपलं खाणंच आहे ना, तसंच नाही जगू शकत ना.
एक वेळेस असा सीन झाला होता, पैसे नव्हते खिशामध्ये आणि त्यावेळेस आईने विचारलं जेवण केलं काय, म्हणलं हा केलेलं आहे. तर काय खाल्लं, मी सांगितलं हॉटेलला गेलो, पार्टी होती मित्राची, पण अक्षरशः फक्त त्यावेळेस चहाच पिलेला होता.
हा, मग आता जेवलंच सांगावं लागतंय, कारण घरचेच शेवटी ते.
घरचे काळजी करणार, म्हणजे प्रेम काळजी करणार.
काळजी करणारच, कमून नाही जेवला, दुखत आहे का काय काय ते.
हम्म.
आता म्हणते तर की केटर्सच्या कामाला मुलं पाहिजे तर मग आम्ही जातो होतो, कारण आमचं एक टायमाची मेस वाचती आणि मग कधी मध्ये महिना संपत संपत आला पैसे कमी पडतात, तर मग याला त्याला मित्राला फोन लावायचा, म्हणाय थोडंसं चहा पाण्यापुरतं 100 एक रुपयाचं कर, ॲडजस्ट कर राव, असं तसं तुला मी आल्यावर पैसे देतो, असं ॲडजस्टमेंट होऊन जाते.
हम्म. हम्म. दुनियादारी म्हणजे
थोडंसं मग सिरियसनेस पण असला तरच मग बाहेर आपण टिकू शकतो समजा. आणि जर हां, मॅनेजमेंट असलं तरच टिकू शकतो, नाही तर मग काय खरं नाही.
मॅनेजमेंट पण पाहिजे बाबा.
नाही तर तुम्ही वर्षभर राहताल, 2 वर्ष राहताल, परत 2 वर्ष वाया घालून घरी जाणार, मग काहीच विषय नाही ना, तुम्ही काही नाही कमवू शकत.
आपण पाहिलं रूमवरच्या पोरांची लाईफ, त्याला माझ्या मस्ती तर होत राहते, पण शेवटला आईच्या जेवणाची आठवण आणि घरची आठवण ही कायम येत राहते. म्हणजे यांना फ्रीडम तर लय भेटलेलं आहे, पण त्या फ्रीडमच्या आड त्यांचं स्ट्रगल पण आपण आत्ता पाहिलं. तर कसा वाटला विषय व्हायरलचा एपिसोड कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा एकदा भेटू एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.